चला ना.
<coughs> बघा मित्रांनो, इथं आम्ही थांबलेले आहे. बघा इथं.
चला ना. चला.
काही नाही तर कपडे बिपडे तिकडे काय बघू, चल बरं. बघा मित्रांनो, काही कपडेच कपडे आहेत तिथं, काय दिसत नाही वगैरे काय. बघा, आपल्याला वापरायसारखे आहेत का? तिकडे आहेत का बघ दे बरं, वापरायसारखे काय आहे का?
चला ना घरी.
अरे काय काय नाही इकडे, चल.
चला घरी आता.
बघा मित्रांनो, बघा स्टार बाजारामध्ये आलेले आहेत, वरती काहीच नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा. Okay, bye.